नाव जरी नुसतं घेतलं, तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम नाम घेता तुकाराम तुकाराम नाम घेता नाम घेता नाम घेता धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ. जेने केला जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ तेने केला हा पुरुषार्थ. त्या तुकोबा रायांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. पहा, जागराचा दिवस आहे. वास्तविक पाहता ही सेवा या ठिकाणी वार्ड क्रमांक तीनच्या माध्यमातून माझ्या सारख्या सर्वसामान्य वारकऱ्याकडे ही सेवा आलेली आहे. मी काही मोठा कीर्तनकार नाही, एक साधा वारकरी आहे. भीमाशंकर त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर पंढरपूर, भीमाशंकर आळंदी अशी माझी पायीवारी असते. आणि ही वाई वारी करत असताना मोठमोठ्या महात्म्यांच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी या गादीवरती उभे राहण्याची संधी मला मिळाली. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी वार्ड क्रमांक तीनच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थ हिवरे पठार यांच्या माध्यमातून ही सेवा करण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. विठ्ठल विठ्ठल अभंग तुकाराम महाराजांचा आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर एक गावचे ग्रामस्थ जे आहेत तसं म्हणायला गेलं तर खूप भाग्यवान आहे तो, खूप भाग्यवान आहे की या गावातून त्र्यंबकेश्वरला भीमाशंकरहून त्र्यंबकेश्वरला दिंडी सोहळा जातो. दुसरी गोष्ट, या गावातून याच वर्षी माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यासाठी जो दिंडी सोहळा प्रस्थान झाला तो प्रस्थान सुद्धा या गावातून झाला. उद्याला काला संपल्यानंतर या गावातून देवरा जो आहे त्या देवऱ्याला या ठिकाणाहून प्रस्थान होणार आहे. पहा किती भाग्यवान आहे, किती भाग्यवान आहे. हो, भाग्यवान असं गाव आहे, पुनीत असं गाव आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी जागराच्या दिवशी तुकोबारायांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. तुकाराम महाराज या अभंगाद्वारे भगवंताकडे मागणी करतात. नव्हे नव्हे भगवंताच्या, हा व्यवस्थित आहे, राहू द्या आता, अजिबात बोट घालू नका. भगवंताकडे तुकोबाराया मागणी करतात आणि मागणी करत असताना पहा, आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस आहे आणि आपल्याला कुणाकडे काहीतरी मागायचं आहे, आपल्याला कुणाकडे तरी काहीतरी मागायचं आहे, परंतु त्यासाठी देणारा त्या पात्रतेचा असला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. पहा, देणारा त्या पात्रतेचा असला पाहिजे आणि मागणाराही तितक्याच पात्रतेचा असला पाहिजे. विठ्ठल. जरी मागणारा त्या पात्रतेचा असला परंतु ज्यांच्याकडे मागायचं आहे त्याची देण्याची जर पात्रता नसेल तर मागूनही काही उपयोग नाही. विठ्ठल. कधी कधी असं होतं की एखाद्याला देण्याची पात्रता आहे, देण्याची पात्रता आहे, परंतु आपण त्याच्याकडे मागायला जात नाही. आपला स्वभाव असा आहे, एखादा जर कडक इस्त्रीवाला असेल, कडक ज्याला आपण शेठ म्हणतो, त्या शेठकडे आपण जातो, परंतु त्याला देण्याची पात्रता म्हणजे त्याच्याकडे देण्याची पात्रता नसते. परंतु साधा माणूस आहे, सर्वसामान्य आहे, परंतु त्याला वाटतं की मी कुठेतरी काहीतरी दानधर्म केला पाहिजे, माझ्याकडून काहीतरी सत्कर्म घडलं पाहिजे. पहा, त्याच्याकडे मात्र आपण मुळीच जात नाही. त्याच्याकडे जातो का? नाही जात. काय तो दहा रुपये देणार आहे, काय त्यांनी दिंडी चालणार आहे का? नाही नाही, आपल्याला तो दहा हजार देणार आहे ना, त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे. चार वेळा आपण त्याच्या पाया पडतो तेव्हा कधीतरी तो दहा रुपये म्हणजे दहा हजार देतो, परंतु त्या दहा हजाराच्या मोबदल्यात का खात नाव त्या बोर्डावरती लिहून घेतो. किती का खात नाव त्या बोर्डावरती तो लिहून घेतो की मी अमुक अमुक मी दहा हजार रुपये दिंडी सोहळ्यासाठी देणगी दिली. परंतु इकडं सर्वसामान्य माणूस आहे, त्याला त्याने म्हणजे त्याची इच्छा आहे की मी काहीतरी दिंडी सोहळ्यासाठी दिलं पाहिजे, परंतु त्याची इच्छा कुठपर्यंत असते? एक दहा रुपयापर्यंत. परंतु त्याच्याकडे आपण काय जात नाही. या ठिकाणी सांगायचं तात्पर्य की कुणाकडे काय मागावं, मागितलं तर देणारा त्याच पात्रतेचा असला पाहिजे. पहा, एक बाई एक बाई आहे आणि ती बाई वडारणीका चोळी मागायला गेली. वडारणीका देईल का हो? वडारीन चोळी देईल का? अहो तिलाच नाही तर तुम्हाला देणार कुठून ती? म्हणजे जिथं जे उपलब्ध आहे तिथं ते मागितलं पाहिजे. मग ज्याच्याकडे मागायचं आहे, तुकाराम महाराज ज्यांच्याकडे मागत आहेत ते पांडुरंग परमात्मा आहे. विठ्ठल विठ्ठल. पहा, तुकाराम महाराज या ठिकाणी या अभंगाद्वारे भगवंताकडे मागणी करत आहे.
तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, ओ तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, ओ तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता.
विठेवरी जाचे पाऊले समान, विठेवरी आ विठेवरी जाचे पाऊले समान, दान शूरदाता, तोच एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता.
तोची एक दान शूरदाता, तोची एक दान शूरदाता,
आ
तोची एक दान शूरदाता,
दाता
तोची एक दान शूरदाता.
शूरदाता.
विटेवरी ज्यांचे पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. तो पांडुरंग परमात्मा आहे ना, दानशूर आहे. असं कुठलं दान आपल्याला दिलं असावं पांडुरंग परमात्म्यानं? तुकोबारायांचं थोडस आपण बाजूला ठेवू, परंतु महत्वाचं दान पांडुरंग परमात्म्यानं महत्वाचं असं दान तुम्हा आम्हा सर्वांना दिलेलं आहे. कुठलं दिलंय हो? हा साडेतीन हाताचा देह पांडुरंग परमात्म्यानं आपल्याला दान केलेला आहे. कशासाठी?
दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा, देह भजना गोमटा.
केचा तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
आ तुया झाला फाटा बाधिकेचा, तुया झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा, देवे दिला देह भजना गोमटा.
हा
देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा. सुंदर असं दान भगवंताने आपल्याला दिलेलं आहे. किती साडेतीन हाताचा देह भगवंताने दिला, परंतु हा देह दिला आपल्याला, परंतु आपल्याला तो कळाला नाही. पहा, त्याच्यासाठी आपण भगवंताकडे काही मागूही शकत नाही, कारण भगवंतही असा आहे, देशी तेव्हा घेशी. त्याला आपण काहीतरी दिलं ना तरच तो आपल्याला देणार आहे, तसा तो आपल्याला काही देणार नाही. पहा, मग भगवंत भगवंताला काय दिल्यावरती काय पाहिजे भगवंताला? तो काय भावाचा भुकेला आहे.
थोर प्रेम.